पहिल्या प्रेमाला म्हणे वजनच नसतं, ते फुग्यासारखं हलकं असतं आणि झालं की मग भसाभसा फुगतं आणि बोंबलत कुठं पण उडतं आणि तापलं की मग फटाक करून फुटतं. पहिलं ते कच्चं, दुसरं ते पाडाचं आणि तिसरं ते मधुर गोड पिकलेलं असतं आणि तिसरं तेच टिकतं, कारण ते अनुभवातून मॅनेज झालेलं असतं. मित्रांनो, प्रेमाची तऱ्हा नोकरी सारखीच तर असते. पहिल्या वर्षी टेम्पररी हेल्पर, दुसऱ्या वर्षी सहाय्यक मशीन ऑपरेटर आणि तिसऱ्या वर्षी पूर्ण मशीन ऑपरेटर होतो आणि अनुभव झाल्याने परमनंटही होऊन जातो. आता पटलं तर घ्या, नाहीतर तुमच्याकडील ज्ञान आम्हाला तरी द्या.